राज्यात शासकीय अधिकारी Honey Trap मुद्दा गाजत असतानाच प्रशासकीय अधिकारी लैंगिक शोषण प्रकरणाची चौकशीसाठी समिती तयार करण्यात आली आहे. IAS, IPS अधिकारी यामध्ये असणार आहेत. राज्यातील वरिष्ठ अधिकारी तक्रार आल्यास चौकशी करण्यासाठी ही समिती तयार करण्यात आली आहे. मनीषा म्हैसकर, IPS Archana Tyagi, के प्रदीपा या महिला अधिकाऱ्यांची ही समिती आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती या समिती संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन अध्यादेश काढण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये महिला अधिकाऱ्यांची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. प्रशासकीय महिला ज्यावेळेस तक्रारी करतात त्यावेळेस त्यांच्या लैंगिक शोषणाच्या संदर्भामध्ये नेमकी चौकशी कोणी करावी, ज्या वरिष्ठ स्तरावरच्या तक्रारी आहेत ज्याच्यामध्ये IAS आणि IPS स्वरूपातल्या आहेत त्यांची चौकशी करण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. राज्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत मनीषा म्हैसकर आहेत, तसंच IPS अधिकारी अर्चना त्यागी आहेत आणि प्रदीपा म्हणून ज्या IAS अधिकारी आहेत अशा यांची समिती आहे. आणि प्रशासकीय जे सचिव असतील सामान्य प्रशासन विभागाचे ते देखील या समितीमध्ये असणार आहेत. आपणास माहित आहे की गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये Honey Trap सारखा मुद्दा गाजतोय, त्याच्यामध्ये काही महिला कॉन्स्टेबल्स किंवा काही महिला समोर येऊन DCP, DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी करतायत. काही ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची सुद्धा तक्रारी असल्याची समोर येत आहे. अर्थात या संपूर्ण यंत्रणांची कदाचित चौकशी तटस्थ म्हणून सुरू आहे का असं समजतं गृह खात्याकडून. अशा परिस्थितीमध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली जी वरिष्ठ महिला IAS अधिकाऱ्यांची आहे आणि ज्याच्यामध्ये IAS आणि IPS अशा दोन्ही आहेत. त्याच्यामध्ये जर स्पष्ट दिसून येतं की पुढच्या कालावधीमध्ये अशा स्वरूपाच्या काही तक्रारी आल्या तर ते समिती या संपूर्ण संदर्भातलं एक तक्रार जी आहे त्याची दखल घेऊन त्याची तटस्थ म्हणून चौकशी केली जाईल. प्रत्येक कार्यालयामध्ये म्हणजे खाजगी असो किंवा शासकीय कार्यालय असो अशा ठिकाणी महिलांची एक समिती असते जी कुठलीही कार्यालयामध्ये लैंगिक शोषण होईल किंवा महिलांना त्रास दिला जाईल अशा ठिकाणी ती चौकशी करत असते. पण इतक्या मोठ्या प्रमाणावरच्या स्तरावरची एक समिती गठीत करण्यात आली आहे. अर्थात याला कोर्टाचे आदेश याचा संदर्भ दिला गेलेला आहे आणि त्यानंतर ही समिती गठीत केलेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.